दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला. दिवसा घरफोडी करणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांचा जामीन अर्ज प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट क्रमांक 2 दीपक कंखरे यांनी फेटाळला आहे. फिर्यादी रेखा कैलास चौधरी, वयवर्ष 38, राहणार अंबिका रेसिडेन्सी, कोटणीस नगर, पूनम सतीश वांगी, वयवर्ष 43, राहणार विशाल नगर यांच्या घरी 24 सप्टेंबर 2025 रोजी अज्ञात चोरट्यांनी दिवसा घरफोडी करून दागिने व रोकड मिळून सुमारे 3,64,000 रुपये किमतीचा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांनी आरोपी सूर्यकांत उर्फ चिन्या अनंत माने, राहणार चिंचवड, पुणे व राम उर्फ रामजाने क्षीरसागर, राहणार वाघोली, जिल्हा धाराशिव यांना अटक करून त्यांच्याकडून सुमारे 3,15,200 रुपये किमतीचा सोन्या चांदीचे दागिने, ऐवज व मोटरसायकली जप्त केली. तपासादरम्यान उघड झाले की आरोपी सूर्यकांत माने याच्यावर सोलापूर, रायगड, पुणे व पिंपरी चिंचवड येथे एकूण 13 घरफोडीचे गुन्हे नोंद आहेत, तर आरोपी राम क्षीरसागर याच्यावर 7 गुन्हे नोंद आहेत. तसेच सूर्यकांत मानेचा भाऊ चंद्या माने हाही 28 गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपी असून त्याच्याकडून उर्वरित मुद्देमाल हस्तगत करावायचा आहे. सरकार पक्षाच्या वतीने सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट PS Manjare यांनी आरोपी हे सराईत असून त्यांच्या सवयीमध्ये कोणताही बदल नाही, दिवाळी सणात ते पुन्हा गुन्हे करू शकतात असा प्रभावी युक्तिवाद केला. न्यायालयाने तपासी अधिकारी शैलेश खेडकर आणि सरकारी अभियोक्त्यांचा युक्तिवाद मान्य करून दोन्ही आरोपींचा जामीन अर्ज फेटाळला. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या देखरेखीखाली पार पडली. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांना पोलीस अंमलदार संदीप जावळे, शुभांगी काटकर, अंबादास जाधव यांनी मदत केली.